नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि निवडणुकीचा ओपिनियन पोल आलाय, ज्या पोलनुसार कोण निवडून येणार अशा पद्धतीची माहिती समोर येते आहे. हातकणंगले मतदारसंघामधून raju shetty सध्या आघाडीवरती पाहायला मिळत आहेत. पाच पॉईंट पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त मतदान raju shetty घेऊन विजयी होऊ शकतात असा अंदाज हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा पाहायला मिळतोय. त्यांच्या विरुद्ध सत्यजित पाटील अशी लढत होती. तीन पॉईंट पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त मतदान सत्यजित पाटलांना मिळू शकतं, परंतु त्यांना यावेळी पराभव स्वीकारावा लागू शकतो अशा पद्धतीचा ओपिनियन पोल हातकणंगले मतदारसंघातून समोर येतोय. एकूण मतदानापैकी जवळपास सेहेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मतदान raju shetty यांना पडून शेतकऱ्याचा विजय होऊ शकतो, तर याच्या विरुद्ध तीस टक्के एवढं मतदान सत्यजित पाटलांना मिळू शकतं अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल आहे हातकणंगले मतदारसंघाचा. महाराष्ट्रभर लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या निमित्तानं कोण निवडून येणार ही चर्चा चालू आहे. त्याच्यातच हा ओपिनियन पोल येतोय हातकणंगले मतदारसंघामधून आणि तिथं raju shetty विजयी होणार असल्याची माहिती समोर येते आहे. सत्यजित पाटील आणि raju shetty अशी या दोघांमधली ही लढत पाहायला मिळाली हातकणंगले मतदारसंघामध्ये आणि raju shetty पाच पॉईंट पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त मतदान हातकणंगले या मतदारसंघातून घेऊन विजयी होऊ शकतात अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल समोर येतोय. अर्थात प्राथमिक अंदाज समोर येतो आहे. raju shetty पाच पॉईंट पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन हातकणंगलेचे खासदार होऊ शकतात. एकूण मतदानापैकी शेहेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त मतदान त्यांना मिळू शकतं असा हा ओपिनियन पोल सांगतो आहे. त्याच्या विरुद्ध सत्यजित पाटील तीन पॉईंट पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त मतदान ते घेतील, परंतु तीस टक्के एवढं एकूण मतदानापैकी मतदान त्यांना पडणार आहे आणि त्यांचा पराभव होण्याची शक्यता आहे असा हा ओपिनियन पोल सांगतो आहे हातकणंगले इथला. महाराष्ट्रभरातल्या सगळ्या लोकसभा निवडणुका पार पडल्या, काही ठिकाणी मतदान झालंय. आतुरता आहे ती म्हणजे निकालाची आणि तोच निकाल येत्या चार जूनला खऱ्या अर्थानं प्रसिद्ध होणार आहे. पण तत्पूर्वी हा ओपिनियन पोल येतो आहे हातकणंगले मधला आणि raju shetty यांच्या विजयाचे संकेत जास्त पाहायला मिळत आहेत हातकणंगले मतदारसंघातून. तुमचा अंदाज काय सांगतो, नेमकं हातकणंगले मतदारसंघातून कोण विजय होऊ शकतं, कोण बाजी मारू शकतं आणि कोण ही निवडणूक लढवू शकतं? आम्हाला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याच्यासाठी कमेंट बॉक्स खाली चालू आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.